सिद्धिविनायक बिडकराच्या हत्येचा खरं तर हत्येचा उलगडा कसा झाला हा खरा प्रश्न आहे. खरं तर या हत्येच्या उलगड्यामध्ये त्यांचे खरं तर त्यांचं गरीब कुटुंबीय आहे आणि दोन वर्षात त्यांनी पहिल्यांदा तक्रार दाखल केली होती, परंतु आता काही त्यांचा पाठपुरावठा नव्हता, पोलिसांचा स्वतःचा पाठपुरावठा नव्हता किंवा विरोधी पक्ष म्हणून आमची काही पाठपुरावठा नव्हता. परंतु शिंदे गटात असलेल्या दोन गटामध्ये असलेल्या ह्याच्यामुळेच हा प्रकरण उघड करण्यात येत आहे. आणि त्यामुळे आमचं असं म्हणणं होतं पहिल्यापासून की दीड दोन वर्षापूर्वी झालेल्या हत्येच्या वेळी काही लोकांना, शिंदे गटातल्या काही लोकांना त्या हत्येतील माहिती होती आणि त्यांनी त्यांच्यामधनं आर्थिक देवाणघेवाणीमध्ये वादावादी झाल्यानंतर स्वतःहून पोलिसांना ती सांगितलेली आहे. आणि खरं तर मी गेले दहा वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून या मतदारसंघात नेतृत्व करताना मी कधी मटक्यावाल्यांचा, जुगारांचा, गुटखा व्यावसायिकांचा कधी लोकप्रतिनिधी नव्हतो. दहा वर्षात माझ्या वाढदिवसाला, माझ्या विजयाच्या वेळी किंवा इतर कार्यक्रमामध्ये अशा लोकांबरोबर माझे कधी फोटो लागले नव्हते. हा सिद्धेश शिरसाट हा नामचीन हा दारू व्यापारी आहे. म्हणजे वेगवेगळ्या स्वरूपामध्ये गोव्याची दारू संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुरवण्याचं काम करतो. आणि पाच सहा वर्षापूर्वी तर त्याचा व्हॉट्सअपला, स्वतःच्या फेसबुकला त्याचं हे होतं की आम्ही दारू व्यवसाय करताना पोलिसांना आम्ही चुकून हा व्यवसाय या ठिकाणी करत असतो. आणि गेल्या दीड वर्षापासूनच तो सक्रिय कसा काय झाला आणि सक्रिय कोणाकडे झाला हा प्रश्न आहे. कारण आमचा असा आरोप आहे की हत्या झाल्यानंतर त्याला काही लोकांनी वाचवण्यासाठी आपल्यावर सक्रिय केले. प्रत्येक कार्यक्रमाला त्याचे बोर्ड लावले गेले, प्रत्येक कार्यक्रमाचे त्याच्या पैशाने मग गोकुळाष्टमी असू दे, दहीहंडी असेल, बरोबर ना, दहीहंडी असू दे, या सगळ्या कार्यक्रमामध्ये नरकासूर स्पर्धा असू दे, या सगळ्या कार्यक्रमामध्ये त्याच्या पैशाने, त्याच्या बॅनरने शिंदे गटाचे आणि इथले स्थानिक आमदार निलेश राणेंचे कार्यक्रम होत होते. एवढंच नव्हे तर ह्या दारूच्या पैशाच्या ह्याच्यावरच नारायणीचा जेव्हा विजय मिळवला तेव्हा कुडाळेश्वरमध्ये कार्यक्रम, आनंदोत्सवाचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी ठेवलेला होता, जेवण ठेवलं होतं. म्हणजे हा हा विषय आहे की गेल्या दहा वर्षामध्ये अशा गुन्हेगारांना पाठीशी घातलं नव्हतं, ते आता पाठीशी घातलं जात आहे आणि त्याचा आका कोण आहे हा आमचा प्रश्न आहे. आपण बघितलं असेल की इथे समोरच जुगार व्यावसायिक आहेत, त्या जुगार व्यावसायिकांचे फोटो ह्या आकावरच कसे लागले जातात. त्याचबरोबर मी तुम्हाला जबाबदारी सांगतो की बांद्यातील एक शिरसाट नावाचे व्यापारी आहेत, त्यांच्याकडे गुटख्यासाठी पन्नास लाख रुपयाची खंडणी ह्या इथल्याच आमदारांच्या जवळच्या माणसांनी मागितलेली आहे. त्याचे सुद्धा त्यांनी सुद्धा तक्रार त्यांच्याच पक्षाच्या लोकांकडे केली होती. आणि आमचं असं म्हणणं आहे की ह्या बिडवलकरांच्या खून प्रकरणामध्ये दीड वर्षा दोन वर्षापासून हे प्रकरण कोणाला माहिती होतं त्यांची माहिती घेतली पाहिजे.
आज एकीकडे या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे सांगतायत की या जिल्ह्यामध्ये अवैध धंदे चालवायचे नाहीत म्हणून, आणि दुसरीकडे मात्र हे अवैध धंदे व्यवसाय खुलेआम सुरू आहेत. त्याचबरोबर जर आता नितेश राणे जर खरं कृती करायची असेल, जर कायद्याचं राज्य समजा तुम्ही म्हणतात तसं वागायचं असेल किंवा भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री असलेले, गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांना जर कायदा सुव्यवस्था या जिल्ह्यात या जिल्ह्यात राबवायची असेल तर काय केलं पाहिजे? पहिलं आधी ज्यांचे हद्दपारीचे प्रस्ताव आहेत ते हद्दपारीचे प्रस्ताव आधी अंमलात आणले पाहिजेत आणि त्यांना हद्दपार केलं पाहिजे. त्याचबरोबर आज खरं तर काल आम्ही हा प्रकरण घेतल्यानंतर या प्रकरणाला राज्यस्तरावर आवाज उठवण्यात आला. खरं तर या जिल्ह्याची बदनामी आम्ही कधी दहा वर्षात केली आपण बघितलं असाल, परंतु या जिल्ह्याची बदनामी कोण करतंय? आज आम्ही एखादा प्रश्न घेतला, आज लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला विमानतळाचा प्रश्न घेतल्यानंतर आमच्या घराला कुलूप लावण्याचा प्रश्न इथल्या लोकांनी सांगितलं. आज उद्धवजी सारखे माजी मुख्यमंत्री आज खरं तर आहेत, अनेक पक्षाचे लोक या या जिल्ह्यात होते, तर त्यांना जिल्ह्यामध्ये येऊ देणार नाही असं सांगितलं. त्यामुळे जिल्ह्यामध्ये दहशत आणि बदनामी जिल्ह्याची कोण करतंय हे संपूर्ण जिल्हावासियांना आणि महाराष्ट्रवासियांना माहिती आहे. आणि त्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे की या संदर्भातल्या आज ही सुरुवात झाली आहे. आज जनतेला सुद्धा आव्हान आहे. आज आम्ही मला नेहमी सांगतात की आम्हाला गेल्या पाच सहा महिन्यामध्ये मी इथल्या आमदारांवर कधीही टीका केली नाही होती. उलट मी त्यांना सांगितलं की त्यांचा त्यांचं आम्ही मनपूर्वक अभिनंदन केलं होतं आणि त्यांच्या वाटचालीला, कारण आम्ही लोकांचा माय जो लोकांचा जो निर्णय होता तो आम्ही स्वीकारला आहे. त्यांनी उलट विधानसभेमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला म्हणून तुम्हीच कोसळला म्हणून सुद्धा त्यांनी आरोप केले होते विधानसभेमध्ये. पण त्या परंतु ह्या संदर्भात जर एखाद्या सामान्य माणसाचा खून झाला आहे, त्याचं अपहरण झालंय आणि त्या लोकांना जर इथले आमदार पाठीशी घालत असतील आणि हा पाठीशी घालत असताना आम्ही सांगितलं नाही, तुम्ही सगळे पत्रकार जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये होता, त्यांची स्वतःची इथल्या आमदार नितेश राणेंची प्रेस आहे की दोन वर्षापूर्वीचा खून तुम्ही का करताय असं एस पीना त्यांनी जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये दोन वर्षाचे तपास गोष्टीचा तुम्ही तपास का करताय? आणि त्यांच्या या माझ्याकडे क्लिप आहे, त्या क्लिपमध्ये नितेश राणेंच्या एका स्थानिक चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये सुद्धा आहे की दोन वर्षापूर्वीचे प्रश्न का उचलताय का उचलताय त्याच्या तुम्ही इथल्या गांजा वगैरे त्या प्रकरणात तुम्ही लक्ष द्या, त्या प्रकरणात लक्ष दिले पाहिजे. परंतु दोन वर्षापूर्वीचे प्रकरण तुमच्या अंतर्गत भांडणामुळे, या अंतर्गत भांडणामुळे हा विषय माहिती झाला आणि तो विषय अंतर्गत ज्यांना माहिती होता, एखाद्या खून प्रकरणातली माहिती असून ती लपवली तर तो सुद्धा तेवढाच गुन्हेगार असतो. माझे माजी जिल्हा पोलीस अधीक्षकांना, इथल्या पालकमंत्र्यांना विनंती आहे की असे जर असतील तर त्यांना सुद्धा तुम्ही ज्यांना माहिती होती आणि ती माहिती असून ते दडवलं तर त्यांना सुद्धा या गुन्ह्यात ताब्यात घेतलं पाहिजे, त्या त्या गुन्ह्यात त्यांची तपासणी केली पाहिजे.